शिखर बँक घोटाळ्यात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा, संजय राऊतांची टीका. शिखर बँक घोटाळा प्रकरणात राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या चिंतेत वाढ झाली आणि या प्रकरणी अजित पवारांना ई ओ डब्ल्यूनं दिलेल्या क्लीन चिटला ईडीकडून आव्हान देण्यात आले आणि यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. शिखर बँक घोटाळ्यात क्लीन चिट मिळणं हाच एक घोटाळा असल्याची टीका संजय राऊत यांनी केली. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. तसेच खटला चालवताना जो काही खर्च झाला तो कोणाच्या खिशातून घेणार असा सवाल देखील राऊतांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. संजय राऊत म्हणाले, शिखर बँक संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक सगळ्यात मोठा घोटाळा आहे. अशा पद्धतीनं हजारो कोटींच्या घोटाळ्याचे आरोप करत खटले चालवायचे, त्यासाठी लाखो कोट्यावधी रुपये सरकारच्या खात्यातून पैसे काढून खटले चालवायचे आणि मग त्या आरोपीने पक्षात आला की त्याच्याबद्दल पुन्हा चांगले बोलायचे. खटला चालवताना जो काही खर्च होतो तो कोणाच्या खिशातून घेणार? हा खटल्यांचा नरेंद्र मोदींकडून घेणार आहात का?
अजित पवारांच्या विरोधात सात कारखाने जे ते विरोध गेले, याचिका टाकली, जे शिखर बँक घोटाळा क्लीन चिट मिळाली होती, त्यामुळे नक्कीच कुठेतरी सात कारखाने जे आहेत ते.
बघा, त्याच्यावरती शिखर बँक घोटाळा संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा आहे, हाच एक मोठा घोटाळा आहे. अशा प्रकारे हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे, खटले चालवायचे, त्या खटल्यासाठी लाखो रुपये खर्च करायचे सरकारनं, आणि त्या आरोपीनं पक्ष बदलला की तो खटला बंद करायचा. लाखो कोट्यावधी रुपयाचा जो खर्च झाला खटला चालवताना, ते तुम्ही कोणाला खिशातून घेणार? देवेंद्र फडणवीसांच्या की नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या पगारातून कापणार?
सर, चंद्रबाबू नायडू आज वर्षा बंगले गए, मुख्यमंत्री eknathshinde से मुलाकात
सर, जरांगे
अभी तो एक मुख्यमंत्री है, अपने राज्य में आए हैं, ये शिष्टाचार की मुलाकात होती है.
करी, कैसे
उनके साथ एनडीए में जुड़े हैं चंद्रबाबू, जब तक एनडीए से जुड़े हैं तब तक जाते रहेंगे, जब एनडीए से बाहर निकलेंगे तो अलग निर्णय होगा.
क्रॉस वोटिंग हुई है सर कांग्रेस की तरफ से, कैसे देखते हैं?
क्रॉस वोटिंग की ये बात कोई नई बात नहीं है. कांग्रेस पार्टी को उस बारे में पहले से अंदाज़ा था. दो साल पहले जब चुनाव हुआ था एमएलसी का, तब भी यही लोगों ने कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार चंद्रकांत हांडोरे जी को पराभूत किया. यही वो लोग हैं, टेक्निकली पार्टी में है लेकिन वो पार्टी में नहीं है, ऐसा मेरा अनुमान है. Thank you.
Sir, Donald Trump Donald Trump पे हमला हुआ, डोनाल्ड ट्रम्प तो डोनाल्ड ट्रम्प पे हमला।
Sir, Jarange पुन्हा आता दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.